निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
या बातमीचे प्रायोजक आहे SK Hair Style and Wig Centre, Sangamner. विकसीत भारत संकल्प यात्रेचं संगमनेर तालुक्यातील साकुर येथे ग्रामस्थांच्या उपस्थितीत मोठं स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी भाजपचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब खेमनर, साकूरगावचे सरपंच सचिन सोनवणे, भाजपचे बुवाजी पाटील खेमनर हे उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने 100हून अधिक योजनांची प्रभावी अंमलबजावणी केली. या योजनांमध्ये सातत्य राखल्यानेच योजनांचा लाभ सर्व लाभार्थ्यांना मिळत गेला. 9 वर्षाच्या कार्यकाळाचं हे मोठं यश आहे. या योजनांमधून जे लाभार्थी वंचित राहिले आहे त्यांच्यासाठी या यात्रेच्या माध्यमातून पुन्हा एकदा योजनांची माहिती गाव पातळीवर सहजपणे मिळू शकेल. यावेळी विकसीत भारत संकल्प यात्रेचं स्वागत साकूर येथील ग्रामपंचायत समोर नागरिकांनी केलं. यावेळी शासनाच्या विविध योजनांची माहिती कृषी विभाग, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, महसूल विभाग, बचत गट, विविध कार्यकारी सोसायटी, टपाल विभाग तसेच इतर अनेक विभागांच्या वतीनं शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. आरोग्य विभागाच्या वतीनं आयुष्यमान भारत कार्डचं वितरणही यावेळी करण्यात आलंय.
सुपरवायझर बोलत आहे. तर आपल्या गावामध्ये आयुष्यमान भारत कार्ड काढण्याची योजना चालू आहे. तर ती योजना म्हणजे आपली 5 लाखाचा विमा आहे, जो जेणेकरून जर समजा अचानक कोणाला काही झालं तर आपल्या गावामध्ये अशी काही खूप परिस्थितीने गरीब जनता आहे की तिला लगेच लगेच दवाखान्यात खर्च करण्यासाठी इतका काय आपल्याकडे उपलब्ध पैसा नसतो. तर या 5 लाखाच्या विम्यामुळे आपल्याला जे कार्ड काढून भेटतं त्या कार्डचा अचानकपणे तुम्हाला कुठेही ॲडमिट करायची वेळ आली तर त्या 5 लाखातून तुमचा खर्च टोटल केला जाईल. याच्यासाठी सर्व गावकऱ्यांनी आपापल्या भागात आपापल्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन किंवा आरोग्य केंद्रामध्ये जाऊन किंवा तुमच्या कार्यक्षेत्रातील आशा स्वयंसेविका आहेत त्यांच्याकडून तुमचे आयुष्यमान भारत कार्ड हे काढून घ्यावे, ही नम्र विनंती, नम्र विनंती, नम्र विनंती. कारण बऱ्याच जणांनी काढलेले आहेत, काही त्यातले वंचित आहेत, काही लोक असे म्हणतात की आम्हाला याचा काही उपयोग नाही, आज आम्हाला कामाला जायचंय. ठीक आहे, आज तुम्ही कामाला जा, पण जर वेळ काही आपल्याला सांगून येत नसते. अचानक जर पूर्ण खर्च आला तर तुमचे दररोजचे कामाचे पैसे तुम्हाला पुरणार नाही. पण हा जर कार्ड काढलेला असेल तर तो अचानकपणे तुम्हाला उपयोगी येणार आहे. सांगता येत नाही कोणावर कोणती वेळ येते, कारण आजचे दिवसमान जर पाहिलेले आहे तर प्रत्येकाला तो अनुभव आलेला असेलच. त्यासाठी एवढं नक्की करा की आयुष्यमान भारत कार्ड काढून घ्या, काढून घ्या, काढून घ्या.
बोलावण्यासाठी ते चे अधिकारी यांनी प्रत्येकाने पाठपुरावा करून शेतकऱ्यांनी मजूर केलेले, तर मला स्वतःला शेतकऱ्याचा लाभ भेटलेला आहे. त्या शेतकऱ्याच्या लाभापासून माझा एवढा मोठा फायदा झाला का माझी डोंगर भाग शेती आहे, खडकाळ भाग शेती आहे, त्याच्यात मी पाणतळ्यात पाणी साठवून ठेवतो आणि ते पाणी गरीब दोरी उन्हाळ्या दोरी वापरितो आणि तेथे पिकाचे उत्पन्न भरपूर मताने भेटते. पण बाजारभाव आपल्या हातात नाही, पण पिकवणं फार आपल्या हातात आहे. टमाटो असो, कांदा असो, ऊस असो, या ड्रीपवर त्या तळावर आपली शेती डोंगराची रानमान अशी भारी फुलवलेली आहे. तर ही प्रत्येक शेतकऱ्याने आपण या संधीचा लाभ घेतला पाहिजे. प्रत्येकाने आपला उतारा देऊन शेतकरी मजूर करून घेतले पाहिजे. आपल्या कृषी खात्यातले साहेब फार चांगले आहे. प्रत्येकाने आपला उतारा देऊन ते ऑनलाईन करून आणि आपले शेतकरी मजूर करून मागून त्याला मोदी सरकारने शेततळ देण्याचं ठरवलेलं आहे, आर्थिकरण सुद्धा देण्याचं ठरवलेलं आहे. तेव्हा प्रत्येकाने एक लाभ घ्यावा अशी माझी विनंती आहे. मी माझ्या जामवाडीमध्ये जवळजवळ 15 ते 16 शेतकरी, त्या शेतकऱ्यांचा औंढा असे भरपूर असे उत्पन्न गरीब शेतकऱ्याचे झालेले आहे. तेव्हा एवढे बोलून मच्छिंद्र अंडा खेमनर आमचे जेवढे जामवाडी कृषी खात्यावाल्यांनी मोदी साहेबांच्या हातामध्ये जे तळे झालेले भरपूर मतांनी आम्हाला उन्हाळ्यात शेती खडकावर फुलवलेले, आमची जाळी 5000पर्यंत वाटलेली आहे. तेव्हा सरकारचं छान अभिनंदन करतो. जेवढं तेवढं थोडंच आहे, पण सरकार आपल्या पाठीशी आहे. आपण सरकारच्या पाठीशी भक्कम उभं राहावा ही माझी विनंती.
मैं गर्व से शपथ लेता हूँ.
हमारा संकल्प विकसित भारत की प्रतिज्ञा लेता हूँ. हम शपथ लेते हैं कि भारत को 2047 तक आत्मनिर्भर और विकसित राष्ट्र बनने की सपने को साकार करेंगे. गुलामी की मानसिकता को जड़ से उखाड़ फेंकेंगे. देश की समृद्ध विरासत पर गर्व करेंगे. भारत की एकता को सुदृढ़ करेंगे और देश की रक्षा करने के देश की रक्षा करने वालों को सम्मान करेंगे. नागरिक होने का कर्तव्य निभाएंगे. जय हिंद.
विकसित भारताची शपथही यावेळी उपस्थितांना देण्यात आली. शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेतलेल्या नागरिकांनीही यावेळी मनोगत व्यक्त केली. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील व खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांनी विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत व विविध शासकीय आस्थापना कटिबद्ध असल्याचे मत यावेळी भाजप नेते बुवाजी खेमनर यांनी व्यक्त केलं आहे. Rajsatta News bureau, Sakur.